नमस्कार. अष्टविनायक गणपती कथा ही महाराष्ट्रातील आठ प्रमुख गणपती मंदिराची कथा आहे, ज्यांना एकत्रितपणे अष्टविनायक म्हणून ओळखले जाते. ही आठ मंदिरे श्री गणेशाच्या विविध रूपांशी आणि चमत्कारिक कथांशी संबंधित आहेत. प्रत्येक मंदिराचे स्वतःचे ऐतिहासिक, धार्मिक आणि सांस्कृतिक असे महत्त्व आहे. या मंदिरांमध्ये असलेल्या मूर्तींचा जन्म, त्यांची पूजा आणि त्यांच्याशी संबंधित प्राचीन कथा प्रसिद्ध आहेत. या अष्टविनायक मंदिराच्या कथा आपण थोडक्यात जाणून घेऊया. पहिला गणपती आहे मयुरेश्वर, जो मोरेगावचा आहे. अष्टविनायक यात्रेतील हे पहिले आणि महत्त्वाचे मंदिर मानले जाते. पौराणिक कथेनुसार त्रेतायुगात सिंधू दैत्य आणि कमलासूर दैत्यांनी सूर्याची कठोर तपश्चर्या केली आणि त्रिभुवनावर आपली सत्ता स्थापित केली. यामुळे सर्व देवता बंदिवासात होत्या आणि त्यांची शक्ती कमकुवत झाली होती. अशा परिस्थितीत पार्वतीने स्वतः शक्तिमातेच्या रूपात लेखणगिरी पर्वताच्या गुहेत म्हणजेच लेण्याद्री पर्वतांमध्ये गणेशाची उग्र तपश्चर्या केली. यावेळी साक्षात श्री गणेश प्रकट झाले आणि त्यांनी शक्तिमातेला वर दिला. सिंधू दैत्याची सत्ता नष्ट करण्यासाठी कश्यप पत्नी विनिती हिच्या अंड्यातून मोराची उत्पत्ती झाली. श्री गणेशाने मोरावर आरूढ होऊन सिंधू दैत्य आणि कमलासूर दैत्यांचा वध केला. यानंतर त्रेतायुगात भाद्रपद शुद्ध चतुर्थीच्या दिवशी पंचदेवांनी गणेशाची मूर्ती स्थापित केली, जी मयुरेश्वराची मूर्ती म्हणून ओळखली जाते. ही मूर्ती आज मोरगाव येथे भाविकांना दर्शनासाठी उपलब्ध आहे. दुसरा गणपती आहे सिद्धटेकचा सिद्धिविनायक. सृष्टी निर्माण करण्यास भगवान ब्रह्मदेवांनी प्रारंभ केला, परंतु याच वेळी दोन वेगळ्या जीवांची उत्पत्ती झाली. भगवान श्री विष्णू आराम करत असताना त्यांच्या कानातून दोन मळाचे थेंब बाहेर आले. या थेंबांचे रूपांतर दोन भयानक दैत्यात झाले, म्हणजेच मधु आणि कैटभ हे होत. हे दैत्य ब्रह्मदेवाच्या सृष्टीच्या निर्माण कार्यात विघ्ने आणून त्यांना त्रास देऊ लागले. ब्रह्मदेवांनी दैत्याचा नाश करण्यासाठी भगवान विष्णूकडे प्रार्थना केली. विष्णू योगमायेच्या निद्रा स्वरूपाचा आनंद घेत होते, पण ब्रह्मदेवांच्या विनंतीवर त्यांनी जागे होऊन डोळे उघडले आणि समोर दोन भयानक राक्षस आक्रमण करत असल्याचे पाहिले. या परिस्थितीला त्वरित उत्तर देण्यासाठी भगवान श्री विष्णूंनी आपली कौमोदकी गदा उचलली आणि त्याच्या इतिहासात पहिले युद्ध सुरू झाले. विष्णूने त्या दैत्यांशी मोठ्या काळापर्यंत युद्ध केले, तरी मधु आणि कैटभ हरले नाहीत. अशा परिस्थितीत विष्णूने शंकराकडे सहाय्य मागितले. शंकरांनी विष्णूच्या गायनकलेने संतुष्ट होऊन त्यांना एक महत्त्वाचा उपदेश दिला. आकस्मिक संकटास सामोरे जात असताना तुम्ही गणेशाचे स्मरण केले नाही. भगवंताचे विस्मरण आपल्या अयशस्वीतेचे कारण ठरले आहे. शंकरांनी विष्णूला षडाक्षरी मंत्र उपदेशिला.
ज्यामुळे विनायकाचे स्मरण करणे आवश्यक होते. भगवान विष्णू त्या मंत्राच्या आधारे श्री गणेशाचे स्मरण करून त्यांच्या आराधनात रममाण झाले. त्यांनी श्री गणेशाला प्रसन्न करण्यासाठी मंत्रजप केला आणि विनायकाच्या आशीर्वादाने युद्धात विजय मिळविला. विनायकाने विष्णूला इच्छित वर दिल्यानंतर विष्णूंनी त्या टेकडीवर श्री गणेशाचे देवालय उभारले आणि गंडकी शिळेची श्री गणेशाची मूर्ती स्थापित केली. या टेकडीवर विष्णूंना सिद्धी प्राप्त झाली म्हणून त्या स्थानाला सिद्धक्षेत्र किंवा सिद्धटेक असे नाव देण्यात आले आणि श्री गणेशाला श्री सिद्धिविनायक असे नाव प्राप्त झाले. या क्षेत्राची पवित्रता आणि सिद्धिविनायकाची उपासना येथेच झाली. श्री सिद्धिविनायक मूर्ती ही स्वयंभू आहे. सिद्धिविनायकाच्या आराधनेने आणि विष्णूच्या तपश्चर्येने पवित्र झालेल्या या भूमीची कथा आजही भक्तांच्या अत्यंत श्रद्धेचे व आदराचे स्थान बनलेले आहे. तिसरा गणपती आहे पाली गावातील बल्लाळेश्वर. पाली गावात कल्याण नावाचा एक यशस्वी व्यापारी त्याची पत्नी इंदुमतीसोबत राहत होता. त्यांना एकुलता एक मुलगा बल्लाळ होता. गावातील इतर मुलं पूजा खेळासाठी दगडांचा उपयोग करीत होती. एकदा गावाच्या शिवारात जाताना मुलांना एक मोठा दगड दिसला. बल्लाळच्या सूचनेनुसार मुलांनी त्या दगडाची गणेश म्हणून पूजा केली. बल्लाळच्या नेतृत्वाखाली मुलं त्यांच्या उपासनेत इतकी तल्लीन झाली की त्यांना भूक, तहान, दिवस रात्र यांची चिंता उरलीच नाही. गावातील त्या मुलांचे आई वडील मुलं घरी न आल्यामुळे चिंतित झाले आणि कल्याणच्या घरकुलात येऊन बल्लाळच्या अनुपस्थितीची तक्रार केली. रागाच्या भरात कल्याणने काठी घेतली आणि मुलाचा शोध घेण्यासाठी निघाला. त्याला लवकरच मुलं गणेश पुराण ऐकताना आढळली. त्याच्या रागाच्या भरात कल्याणने लहान मुलांनी बांधलेली मंदिरे उद्ध्वस्त केली आणि त्याने बल्लाळला पकडून मारहाण केली. बल्लाळच्या कपड्यांना रक्त लागले आणि त्याला झाडाला बांधून ठेवले. मुलांनी गोळा केलेले सर्व पूजेचे साहित्य तुडवले. मोठ्या दगडाला उचलून जमिनीवर फेकले आणि त्याचे तुकडे केले. आणि कल्याण बल्लाळला म्हणाला, आता बघू कोणता देव तुझे रक्षण करतो. घरी जाऊन त्याने बल्लाळला झाडाला बांधून ठेवले होते. झाडाला बांधलेले असतानाही बल्लाळने वेदना, भूक आणि तहान सहन करून गणेशाचे नामस्मरण करत राहिले. जागे झाल्यावर बल्लाळने गणेशाला मदतीसाठी येण्याची विनंती केली. भगवान गणेश बल्लाळच्या भक्तीने प्रभावित होऊन साधूच्या रूपात दर्शन देण्यासाठी आले. त्यांनी बल्लाळला झाडापासून सोडले आणि बल्लाळची तहान भूक नष्ट झाली. जखमा बऱ्या झाल्या आणि त्याला पूर्णपणे चैतन्य प्राप्त झाले. बल्लाळने साधूला साष्टांग नमस्कार केला आणि त्याला गणेश म्हणून ओळखले. गणेशाने बल्लाळला आश्वस्त केले की तो जो काही मागेल.
ते त्याला आशीर्वाद म्हणून दिले जाईल. बल्लाळने विनंती केली की मी तुझा अखंड भक्त होवो आणि तू सदैव इथेच राहो आणि तुझ्यात आश्रय घेणाऱ्या लोकांचे दुःख दूर कर. गणेश म्हणाले, मी सदैव इथेच राहीन आणि बल्लाळेश्वर म्हणून पूजलेल्या माझ्या आधी तुझे नाव घेईल. हे बोलून गणेशाने बल्लाळला मिठी मारली आणि जवळच्या दगडात गायब झाले. दगडाची भेगा नाहीशी झाली. या दगडाच्या मूळ रूपाला बल्लाळेश्वर म्हणून ओळखले जाते. कल्याणने जमिनीवर टाकलेली दगडी मूर्ती धुंडी विनायक म्हणूनही ओळखली जाते. ही स्वयंभू मूर्ती असून बल्लाळेश्वराची पूजा करण्यापूर्वी तिची पूजा केली जाते. आजही भक्त त्या दगडांच्या मूर्तीस मान्यता देतात आणि गणेशाचे आशीर्वाद प्राप्त करतात. पुढील गणपती आहे महड येथील Varadvinayak. कौंडिन्यपूरच्या निसंतान राजा भीम आणि त्यांच्या पत्नी तपस्या करत असताना ऋषी विश्वामित्र यांच्या आश्रमात गेले. विश्वामित्रांनी राजाला एक मंत्र दिला, जो एकाक्षर गजानन मंत्र होता. त्या मंत्राच्या जपामुळे राजाला आणि त्याच्या पत्नीला एक पुत्र प्राप्त झाला, ज्याचे नाव रुक्मगंध होते. रुक्मगंध मोठा होऊन एक सुंदर आणि प्रभावशाली राजकुमार बनला. एकदा शिकार करत असताना रुक्मगंध ऋषी वाचक्नवी यांच्या आश्रमात आला. ऋषीची पत्नी मुकुंदाने रुक्मगंधला पाहून त्यावर मोहित होऊन त्याच्यावर आपल्या इच्छांची पूर्तता करण्याची विनंती केली. गुणी राजकुमाराने स्पष्टपणे नकार दिला आणि आश्रम सोडून गेला. मुकुंदा त्याच्या प्रेमात पडली आणि तिच्या परिस्थितीला हळवे होऊन राजा इंद्राने रुक्मगंधच्या रूपात येऊन तिच्या इच्छांची पूर्ती केली. मुकुंदा गर्भवती झाली आणि तिने गृत्समद नावाच्या पुत्रास जन्म दिला. काळ पुढे गेला आणि गृत्समदला आपल्या जन्माची परिस्थिती समजली. त्याने आपल्या आईला श्राप दिला की ती एक कुरूप आणि काटेदार असे झुडूप बनेल. मुकुंदाने गृत्समदला श्राप दिला, तो एक क्रूर राक्षस बनेल. त्या क्षणी एक दिव्य आवाज आला, गृत्समद इंद्राचा पुत्र आहे, ज्यामुळे दोघेही चकित झाले, पण त्यांचा निर्णय बदलला नाही. मुकुंदा भोर नावाच्या झाडामध्ये रूपांतरित झाली आणि राक्षस बनल्याचा पश्चाताप करत गृत्समद पुष्पक वनात गेला आणि भगवान गणेशाकडे मदतीसाठी प्रार्थना केली. भगवान गणेशाने त्याच्या तपस्येला प्रभावित होऊन त्याला वरदान दिले की त्याचा पुत्र असा असावा की ज्याला शिवाशिवाय कोणीही पराजित करू शकणार नाही. गृत्समदने गणेशाकडे प्रार्थना केली की वनास आशीर्वाद देऊन तेथे स्थायिक होण्याची विनंती केली आणि ब्रह्मा यांचे ज्ञान प्राप्त करण्याची कामना केली. गृत्समदने तेथे एक मंदिर बांधले आणि त्या मंदिरात स्थापित गणेश मूर्तीला Varadvinayak असे नाव दिले. हे जंगल आता भद्रका म्हणून ओळखले जाते. माघी चतुर्थीच्या दिवशी नारळाचे प्रसाद घेणे संतान प्राप्तीसाठी लाभकारी मानले जाते. म्हणूनच माघी उत्सवाच्या वेळी मंदिरात भक्तांची मोठी गर्दी असते, जिथे हे भगवान गणेशाच्या भक्तीने आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी येतात.
पाचवा गणपती आहे थेरूर येथील चिंतामणी. सृष्टीच्या निर्माण कार्यात व्यस्त असलेल्या भगवान ब्रह्मदेवांना रजोगुणांच्या चंचलता आणि कृतिशीलतेमुळे अनेक विघ्ने अनुभवावी लागली. या विघ्नांमुळे त्यांनी सृष्टी निर्माण करण्याच्या कामाला सोडून देण्याची इच्छा केली. त्यांच्या प्रमादाची जाणीव झाल्यामुळे त्यांनी संख्यभक्तीच्या माध्यमातून चिंतामणीच्या उपासनेने चिंतामुक्त होण्याचा मार्ग स्वीकारला. भगवान ब्रह्मदेवांनी हे लक्षात घेतले की सृष्टीच्या निर्मितीच्या प्रारंभात श्री गणेश पूजन करणे विसरले होते. त्यांना स्वतःच्या बुद्धीवर आणि क्षमतांवर अति आत्मविश्वास होता आणि त्यांच्या अहंकारामुळे त्यांनी आपल्या शक्तीला भगवंतांची कृपा मानण्याऐवजी ती आपली वैभवशाली पात्रता मानली. या अहंकाराला दूर करण्यासाठी भगवान गणेशांनी अपूर्व लीला केली. भगवान ब्रह्मदेव विचार करत असताना त्या विचारातून सृष्टी निर्माण होत नव्हती. उदाहरणार्थ, दोन पायाच्या विचाराने चार पाय असणारे जीव तयार होत होते. एका मस्तकाच्या विचाराने चार पाच मस्तकांचे जीव तयार होत होते. या अकल्पनीय जीवांनी ब्रह्मदेवांना गोंधळात टाकले. तेच जीव ब्रह्मदेवांना त्रास देऊ लागले. त्यामुळे त्यांना सृष्टीचे कार्य नकोसे झाले. त्याचवेळी ब्रह्मदेवांसमोर असलेल्या अंधाराने त्यांना त्यांच्या अहंकाराची व शक्तीची अपूर्णता लक्षात आणून दिली. त्यांच्या अहंकाराचा पार चुराडा झाला. नम्रता आणि शरणागतीची जाणीव झाली. या संकटातून सुटकेसाठी श्री विघ्नेश्वराला शरण गेल्याशिवाय पर्याय नाही असे त्यांच्या लक्षात आले. या संकटातून सुटकेसाठी श्री विघ्नेश्वराच्या शरणी जाणे हे महत्त्वाचे आहे हे त्यांच्या लक्षात आले. भगवान ब्रह्मदेव आर्तस्वरात भगवान गणेशाच्या करुणेची प्रार्थना करू लागले. अहंकार गळून पडल्यावर भगवान गणेश सदैव प्राप्त असतात. ब्रह्मदेवांच्या मनातील चिंता दूर करण्यासाठी भगवान श्री गणेश श्री चिंतामणीच्या रूपात प्रकट झाले. गणेशाच्या कृपेने ब्रह्मदेवाच्या मनातील अहंकार आणि अस्थिरता दूर झाली. ज्या तपोभूमीमध्ये ब्रह्मदेवाच्या चित्ताला स्थिरता प्राप्त झाली त्या क्षेत्राला स्थावर क्षेत्र असे नाव देण्यात आले. कालांतराने शब्दबदलामुळे या क्षेत्राला थेऊर हे नाव प्राप्त झाले. भगवान ब्रह्मदेवांनी चित्त स्थिर करणाऱ्या श्री चिंतामणींची स्थापना केली, ज्यामुळे भक्तांच्या सर्व चिंतांचे निराकरण झाले. सध्या श्री चिंतामणी येथे विराजमान आहेत आणि भक्तांच्या सकल चिंता दूर करण्यासाठी प्रार्थना स्वीकारतात. या क्षेत्रातील भक्तांना स्थिरता आणि शांती प्राप्त झाली आहे आणि हे क्षेत्र ब्रह्मदेवांनी स्थापन केलेल्या स्थावर क्षेत्राच्या रूपात पूजनीय आहे. नंतरचा गणपती आहे लेण्याद्री येथील गिरिजात्मज. हे मंदिर डोंगराच्या गुहेत वसलेले असून श्री गणेशाची बालस्वरूपात पूजा केली जाते.
पौराणिक कथेनुसार श्री गणेशाचा जन्म येथे झाला आणि त्यांनी बालपणी अनेक चमत्कार केले. एकदा पार्वतीने भगवान शंकराकडे पुत्रप्राप्तीची इच्छा व्यक्त केली. पार्वतीजींच्या तपश्चर्येने भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्यांना पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद दिला. देवी पार्वतीने लेण्याद्री पर्वताच्या गुहेत तपश्चर्या सुरू केली. त्यांच्या तपश्चर्येने तृप्त होऊन श्री गणेशाने त्यांचा पुत्र म्हणून जन्म घेतला. या मुलाचे नाव गिरिजात्मज ठेवले गेले, जो गिरिजा म्हणजे पार्वतीचा मुलगा म्हणून प्रसिद्ध झाला. या गुफा मंदिरात श्री गणेशाची मूर्ती त्यांच्या बालस्वरूपात आहे आणि असे मानले जाते की त्यांच्या बालपणात येथे वास्तव्यास होते. असे म्हटले जाते की गिरिजात्मजाच्या रूपात श्री गणेश आपले बालपण येथे खेळले आणि त्यांनी देवतांना आपले चमत्कार दाखवले. बालगणेशाने येथे राक्षसांचा नाश करून भक्तांचे रक्षण केले अशीही श्रद्धा आहे. लेण्याद्रीच्या या लेण्या प्राचीन आणि नैसर्गिकरित्या तयार झालेल्या असून त्यांना ऐतिहासिक महत्त्वही आहे. येथे असलेल्या मंदिरांची एक खास गोष्ट म्हणजे श्री गणेशाची मूर्ती एका दगडात बनलेली आहे आणि ती गुहेच्या आत एका नैसर्गिक मंडपात वसलेली आहे. अशा प्रकारे लेण्याद्रीच्या विनायक गणेशाशी संबंधित आख्यायिका भगवान गणेशाच्या बालपणाशी आणि देवी पार्वतीच्या तपश्चर्येशी संबंधित आहे, ज्यावरून असे दिसून येते की त्यांच्या बालस्वरूपातही भगवान गणेशाने राक्षसांचा नाश केला होता आणि भक्तांचे कल्याण केले होते. हा महाराष्ट्रातील जुन्नर भागात असलेल्या अष्टविनायक यात्रेचा एक महत्त्वाचा भाग आहे. ओझर येथील विघ्नेश्वर. आता आपण बघूया ओझर येथील विघ्नेश्वर. मुद्गल पुराण, स्कंद पुराण आणि तमिळ विनायक पुराणानुसार एकदा राजा अभिनंदनने एक मोठा यज्ञ आयोजित केला. यज्ञाच्या दरम्यान राजा अभिनंदनने देवराज इंद्र यांना कोणतीही भेट अर्पण केली नाही. यावर इंद्र अगदी नाराज झालेत आणि काल म्हणजेच मृत्यू यांना यज्ञाच्या नाशाचे आदेश दिले. कालाने राक्षस विघ्नासुराचे रूप घेतले. विघ्नासुराने यज्ञामध्ये अडथळे निर्माण केले आणि यज्ञाचे संपूर्णपणे नुकसान केले. त्याने केवळ यज्ञच नाही तर ब्रह्मांडातही धुमाकूळ माजवला. ऋषींच्या आणि इतर प्राण्यांच्या चांगल्या कर्मामध्ये आणि बलिदानामध्ये अडथळे निर्माण केले. ऋषी धास्तावले आणि त्यांनी भगवान ब्रह्मा किंवा शिव यांना मदतीस विनंती केली. भगवान ब्रह्मा आणि शिवांनी गणेशाची पूजा करण्याचा सल्ला दिला. तपस्वी आणि ऋषींच्या प्रार्थनेला प्रतिसाद देऊन भगवान गणेशाने विघ्नासुराशी युद्ध सुरू केले. लवकरच विघ्नासुराला समजले की गणेशाला हरवणे अशक्य आहे. त्याने आपल्या प्रतिद्वंद्वीपुढे आत्मसमर्पण केले आणि या विश्वातील प्राण्यांना अधिक त्रास देणार नाही याचे वचन दिले. काही आवृत्त्यांमध्ये पश्चातापी विघ्नासुराला गणेशाचा सेवक बनविण्यात आले.
जो आपल्या भगवानाची पूजा न करणाऱ्यांना त्रास देतो. विघ्नासुराने या घटनेला आठवण म्हणून गणेशाचे विघ्नेश्वर हे नाव घेण्याची विनंती केली. तेथे राहत असलेल्या ऋषींनी गणेशाचे विघ्नेश्वर रूप ओझर येथे प्रतिष्ठित करून त्यांची पूजा करायला सुरुवात केली. यामुळे विघ्नासुराच्या पराजयाचे आणि गणेशाच्या विजयाचे स्मरण करणे सुरू झाले आणि गणेशाचे विघ्नेश्वर रूप भक्तांच्या जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी पूजले गेले. आता अष्टविनायकातील शेवटचा गणपती आहे तो रांजणगाव येथील महागणपती. ही प्राचीन काळची कथा आहे. एकदा एक अत्यंत शक्तिशाली असुर राक्षस त्याच्या तंत्रज्ञानाने देवलोकात आला आणि त्याने ब्रह्मा, विष्णू, महेश यांना संकटात टाकले. असुर अत्यंत बलवान होता आणि देवता त्यांच्या सामर्थ्यामुळे थरथर कापत होते. एके दिवशी देवतांनी भगवान गणेशाची पूजा केली आणि त्यांच्याकडे सहाय्यता मागितली. गणप गणपती बाप्पा देवतेंच्या प्रार्थना ऐकून त्यांच्या संकटांना दूर करण्यासाठी प्रकट झाले. त्यानंतर गणपतीने या असुराला पराजित करण्यासाठी विशेष रूप धारण केले, ज्यामुळे त्याचे शक्तिशाली अस्तित्व नष्ट झाले. या विजयाच्या स्मरणार्थ गणपती बाप्पा रांजणगावमध्ये स्थिर झाले. त्यांची या ठिकाणी आपल्या महागणपती रूपात पूजा करण्यात आली. हे रूप विशेषतः असुरांवर विजय प्राप्त करणारे, शक्तिशाली आणि संकट निवारण करणारे मानले गेले आहे. तर अशा प्रकारे आज आपण अष्टविनायकाच्या गणपतींच्या कथा या थोडक्यात जाणून घेतलेल्या आहेत. आणखीन अशाच कथा जर तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर या चॅनलवर तुम्ही नक्कीच बघू शकाल. धन्यवाद.